सांग. राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र दत्ताभाऊ दहिफळे आणि तुम्ही पाहत आहात गावकरी आपला शेतकरी मित्र हे युट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण तीर्थपुरी येथील ते शेतकरी शेष नारायण मापारे यांच्या आज आपण शेतावर आलो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कोणाला जर हे प्लॉट जर बघायचा असेल तर शिवतीर्थ मंगल कार्यालयाच्या समोरच त्यांचा हे प्लॉट आहे. जवळपास तीन एकरचा हे प्लॉट आहे आणि तीन एकर प्लॉटमध्ये ही आपली ऑस्कर सीड्सची Tatya नावाची सोयाबीन पेरलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी ऑस्कर सीड्सची Tatya सोयाबीन आहे, ह्या ऑस्कर सीड्समध्ये Tatya आणि vistara ह्या दोन जाती आहेत. ऑस्कर सीड्सची जी Tatya आहे ही जवळपास एक तीन महिन्याच्या आसपासची नव्वद दिवस ते पंच्याण्णव दिवसाची एक व्हरायटी ही. आणि ह्या व्हरायटीमध्ये एक विशेष विशेषतः अशा आपल्याला आढळून आल्या आहेत किंवा ह्या सोयाबीनचे जे पान आहेत हे असे लांब आकाराचे पान आहेत आणि जितकं जास्त लांब आकाराचं पान असेल तितकं सूर्यप्रकाश संश्लेषण क्रिया हे जास्त करत आहे. त्याच्यामुळं आपल्या सोयाबीनला जास्तीत जास्त शेंगा लागणं असेल आणि फुलाची संख्या चांगली लागते आणि त्याच्यामुळे शेंगा लागतात आणि शेंगा सगळ्या भरतात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघू शकतात आज तीर्थपुरीचे सगळे जे आपले शेतकरी आहेत, डीलर्स आहेत, हे पण आज ह्या आपल्या इथलच्या ह्या कार्यक्रमाला आले आहेत. आज इथं मोठा असा ऑस्कर सीड्सनं ऑस्कर सीड्सनं कार्यक्रम घेतलेला आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपण बघू शकतात की आज सोयाबीनला शेंगा किती लागल्यात बघा. आज आपले शेतकरी इथं शेष नारायण मापारे यांना आपण विचारू किंवा तुम्हाला काय अनुभव वाटला आपल्या ह्या सोयाबीन बद्दल. तर भाऊ राम राम.
राम राम.
तर हे ऑस्कर सीड्सची ही आपली जी Tatya सोयाबीन पेरली ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ही दुसऱ्या जातीपेक्षा ही नंबर एक जात वाटली, बा Tatya साहेब एक चांग चांगली आहे आणि हिला माल बी चांगला आहे, शेंग चांगली, म्हणजे माल भरपूर आहे तिला.
बाकीच्या पेक्षा चांगली वाटली. बर, हिची वाढ आपण बघू शकता तर वाढ किती झाली तर. बरं भाऊ, आता बाकीच्या सोयाबीन ज्या सोयाबीन आहेत ह्याच्यामध्ये शेंगाच्या शेंगा आहेत ह्याच्यामध्ये दाण्याची संख्या जर बघितली तर तीन दाण्याच्या शेंगा येतात, पण ऑस्कर सीड्स मध्ये जर आपण बघितलं तर हो काय तुमच्या समोर आहे चार चार दाणे असणारे ह्या असे शेंगाचं प्रमाण बहुतेक बरंच म्हणजे साठ ते सत्तर टक्के असं हे शेंगाचं प्रमाण आहे चार दाणे असणाऱ्या.
हा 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 चार चार हा चार चार दाणे आणि दाणाही चांगला आहे त्याचं बियाणं.
म्हणजे जर काही काही आपण सोयाबीनच्या व्हरायटी बघत होतो की त्याच्यामध्ये फक्त दोनच दाण्याची शेंगा येतात आणि आपल्याला काय वाटतं की तीनशे शेंगा लागल्यात, दोनशे शेंगा लागल्यात, तीनशे शेंगा लागल्यात, मग ते आपलं जरी समजा ह्या दोन दोन दाणे निघते त्याच्यामुळे ॲव्हरेज तितकंच येत असतंय आणि ह्या ऑस्कर सीड्समध्ये चार चार दाणे शेंगा लागतात त्याच्यामुळे ॲव्हरेज हे आपलं वाढून येतंय.
चार चार दाणे.
पुन्हा आणखीन आपण बघू शकता ह्या वर्षी पाऊस काळ भरपूर झालेला आहे आणि जास्त पाऊस झाल्यामुळं आपले ज्या सोयाबीनच्या मुळ्या होत्या ह्या ब्लॉक झाल्या आणि मुळ्या ब्लॉक झाल्यामुळं सोयाबीन शेवट शेवटला भरल्या नाहीत. बऱ्याच कंपनीच्या आपण जर सोयाबीन बघितल्या तर भरल्या नाहीत, पण ह्या जी आपली ऑस्कर सीड्सची ही Tatya सोयाबीन आहे ह्याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण दाणे असे एकदम टच भरलेले आहेत, हे आपण बघू शकता. तर ह्या अशा काही विशेषतः ह्या सोयाबीनमध्ये आपल्याला बघायला मिळाल्या आहेत. हो, आता जे आपले बाकीचे शेतकरी आहेत, आपला युट्यूब चॅनल बघणारे जे शेतकरी आहेत, ह्या शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगता?
ह्यो वाण आहे, ह्यो नंबर एकचा वाण आहे आणि मला ह्या वाणामधून अजून ॲव्हरेज काय निघालेलं नाही, पण माल भरपूर आहे सध्या आज.
हा, तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि
हा, आणि शेंगा भरपूर लागलेल्या आहेत या शा- सोयाबीनला.
आणि सगळे आपले जे सगळेजण आहेत ह्यांच्यासाठी पण सांगतो की गावकरी आपला शेतकरी मित्र हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. ह्या चॅनलवर जा, सोयाबीनची पेरणी केल्यापासून ज्या दिवशी पेरली त्या दिवशीपासून तर सोयाबीन काढणीपर्यंतचे मी सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केले आहेत. जवळपास मी माझा मी स्वतः एक शेतकरीच आहे आणि माझ्या शेतामध्ये ह्या सोयाबीनला एकरी सतरा कट्टे इतकं मला आवरेज आलेलं आहे.
बरोबर.
सतरा कट्टे फुल भरून निघले आहेत, इतकं मला ह्या सोयाबीनमधून आवरेज आलेलं आहे. पण शेतकरी मित्र, आपण ज्यावेळेस पेरणी केली त्यावेळेस मी ह्या वर्षी जर बाकीच्या सगळ्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला. मी फेसबुकला, यूट्यूबला ह्याला काही फोटो पण टाकले होते, तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता आणि व्हिडिओ पण बघा. ज्यावेळेस पेरणी केली तर आता आपण सगळेजण आपण पारंपरिक पद्धतीने पेरणी करायला. पारंपरिक पद्धतीने म्हणजे कशी, किंवा एक नऊ इंचाचा अंतर धरायचं, दहा इंच, बारा इंच, पंधरा इंच, एक चौदा पंधरा इंचावर आपण प्रत्येक जण आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी करायला. पण मी ह्या वर्षी थोडंसं बदल केला आहे. हीच आपली Tatya सोयाबीन आपण काय केलंय, दहा इंच अंतर घेतलं, दहा ते अकरा इंच, त्याच्यानंतर डायरेक्ट चोवीस इंच, पुन्हा दहा इंच, पुन्हा चोवीस इंच. त्याचं कारण जर बघितलं तर तुम्ही आता जर सोयाबीन जर बघितली तर साईड साईडच्या झाडाला जास्त शेंगा लागलेल्या असतात, पण आतमधल्या झाडाला कमी शेंगा लागलेल्या असतात. त्याचं हे कारण काय आहे किंवा साईडच्या झाडाला सूर्यप्रकाश चांगला मिळतो आणि हवा लागते. मग आतमधल्या झाडाला आपल्या सूर्यप्रकाश आणि हवा भरपूर लागत नाही, त्याच्यामुळे आपल्या शेंगा कमी लागतात. तर ज्यावेळेस आपण हे चोवीस इंच बाय दहा इंच अंतर करतो त्यावेळेस प्रत्येक झाडाला हवा लागते. आणि माझा स्वतःचा अनुभव आहे, माझा अर्धा एकर शेत थोडंसं वेगळं होतं, तर अर्धा एकरमध्ये आपल्याला हीच सोयाबीन अर्धा एकरमध्ये दहा कट्टे सोयाबीन झाली. आणि तुम्ही येऊन बघू शकता आणि मी लाईव्ह व्हिडिओ पण केलेला आहे, त्याच्यामुळं मला इथं काही खोटं बोलण्याचं हे नाही किंवा एखाद्या कंपनीचं प्रमोशन करावं, काही माहिती सांगावं असं काही नाही. पण मला आलेले अनुभव हे आपल्या सगळ्या शेतकऱ्यासोबत शेअर करावं हे असं मला वाटलं, म्हणून मी हे माझे अनुभव सांगितलेले. तर आज आपण सगळेजण इथं आलात त्याच्याबद्दल सगळ्याचे धन्यवाद आणि ऑस्कर सीड्सचे पण धन्यवाद किंवा असा कार्यक्रम आमच्या इथं तीर्थपुरीसारख्या गावामध्ये घडवून आणला त्याच्याबद्दल सगळ्याचे धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, गावकरी आपला शेतकरी मित्र म्हणून माझं एक हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून घंटेच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.